दोघं जण भाऊ आहे कंपनीत कामाला, तिकडचे नाशिक गंगापूर साईडचे. ते स्वयंपाक बनवून दिंडीला जेवण देते. बसमध्ये जेवण राहते. तू ये ना मंदिरात मग. तुम्ही पुढे चालत राहता रे इथे. बरं का, ये आज चक्कर काढा. तुम्ही कुठले बाबा? हा, दाजीच ना आमचे ते. हा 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 का त्यांची मंडळी ती दोघे वाजले, ती पेटी वाजवायची माहिती का मंदिरामध्ये? कोणला? हा का?
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या.
हे काय समोर दिसू राहिले म्हणून फोन लावला.
का हो तुम्ही काय फ्रीमध्ये करता का?
हो, फ्रीमध्ये.
किती वर्षापासून?
सात वर्ष झाले.
दिंडीचे जे लोक येतील त्यांची कटिंग आणि दाढी फ्रीमध्ये करून देता.
फ्री.
काय नाव तुमचं?
फ्रीमध्ये. माझं नाव सागर गणेश क्षीरसागर, संदीप गणेश क्षीरसागर, रोशन आंबेकर, रोशन उत्तम आंबेकर.
बर. हा हा हे काय तुम्हाला का बरं सुचलं, कशामुळे सुचलं काय?
ही वर्षातून एकदा सेवा भेटती माऊलींची, त्याच्यामुळं आता गेले आठ आठ वर्षापूर्वी, सात वर्षापासून.
हा, मग हीच सेवा तुम्हाला वि विठ्ठलाची सेवा वाटते,
हो,
हीच पांडुरंगाची सेवा.
वर्षभर काही पैसा कमवतो, एक दिवस तर पांडुरंगाला दिला पाहिजे ना.
वा वा, काय विचार आहे हे सगळे.
आपल्याला तिथपर्यंत जायला नाही जमत, मग इथून आपण सेवा केली ते योग्य राहील बा असं.
बर. कुंदेवाडीतील हे क्षीरसागर तरुण मित्र आहेत तिघजण, यांचं या ठिकाणी जगदंबा मेन्स पार्लर आणि दिंडी या गावातून जाते आणि गावातून दिंडी जाते त्या वारकऱ्यांच्या कटिंग दाढी हे सगळे मिळून या ठिकाणी मोफतमध्ये करत असतात. हीच पांडुरंगाची सेवा म्हणून या सगळ्यांचं मत या ठिकाणी आहे. असेच पांडुरंगाचे भक्त आपल्याला जागोजागी गावोगावामध्ये भेटत असतात आणि अशा स्वरूपाची ही भक्ती, हा पांडुरंगाचा महिमा आपल्याला बघायला मिळतो. जय हरी माऊली.
संसारात अटक दिली.
घरी गेलं का पडवी मध्ये जाईल.
माऊली, काय सेवा?
ही सेवा चालती, सेवा कर.
कोणा दिंडीतल्या सगळ्या लोकांना तुम्ही चहा वाटप करता?
हो, दरवर्षीप्रमाणे.
काय नाव तुमचं?
माझं राजाभाऊ सोनवणे.
राजाभाऊ सोनवणे. किती वर्षापासून करताय तुम्ही?
म्हणजे हा, हे दहा पंधरा वर्षापासून चालू आहे माझी सेवा.
तुम्हाला का बरं का असं करावं असं वाटलं?
मला हे भाविकांना चहा पाजण्यास याच्यामध्ये मला आहे ना पुण्य भेटतं, आनंद भेटतो.
याच्यातून पुण्य भेटतं. हीच पांडुरंगाची सेवा आहे.
ही पांडुरंगा सेवा या गावामधून एवढी वारकरी हे पंढरपूरला जात्या.
हा, हे कोणतं गाव?
हे कुंदेवाडी गाव.
उंदेवाडी गावात तुम्ही दरवर्षी असा स्टा चहाचा स्टॉल लावतात आणि भाविकांना चहा वाटप करतात आणि हीच पांडुरंगाची सेवा म्हणून
दरवर्षी हे चहाचं हे स्टॉल लावतो आणि ते सेवा करतो.
एक ओढ
तुम्ही तुमचं काम करत असतात.
राहतो, श्रद्धेनुसार ते चालू राहतं.
जय हरिमाऊली, धन्यवाद.
असतो भक्त वारीच्या आगमनासाठी. जसा आला होता वैकुंठीचा राया तुकोबाच्या भेटीसाठी. इंद्रायणीच्या
त्यानंतर संस्थांचे सेवेकरी पालखी खांद्यावर घेऊन रिंगणामध्ये चालतील.
आणि तुमचीच वाट पाहत होतो, खाली करा.
नावाला पांडुरंग
अरे बघा, संस्थेचे विश्वस्त आदरणीय बबनराव सानप आलेले.
तुमच्यामुळे आलो आम्ही.
हा,
घोड्या आमच्या बाजूला येतील, दिंड्या त्यांच्या जागेवर थांबतील.
आता आपण आलेलो आहोत दातली या गावामध्ये. मित्र, हॅलो,
त्यानंतर जेव्हा घोड्याचं रिंगण पूर्ण होईल,
सोहळा, रिंगण सोहळा आज आपण बघणार आहोत. अतिशय सुंदर सोहळ्याचं आयोजन दातली ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतं.
पताकावाले त्याचबरोबर तुळशी कळशी या देवाजवळ येऊन थांबतील, तशी सूचना दिली जाईल.
हजारो भाविक, लाखो भाविक या रिंगण सोहळ्यासाठी तालुक्यातून, जिल्ह्यातून, वेगवेगळ्या गावामधून या दातली गावाकडे येत असतात आणि या
त्यानंतर
काही नाही, कपडे दिले गाडीत टाकून.
अतिशय सुंदर अशा सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी हे संपूर्ण लोक मोठ्या उत्साहाने या रिंगण सोहळ्यामध्ये समाविष्ट होत असतात.
ते कमाले बॉम्ब चालायचे जीवावर. आता तुम्हाला सांगू नाही बसतोय. नाही ना, बसता येत नाही मला, बसताच येईन.
जय हरी माऊली, जय हरी.
रात्री पाचपासून जेवत होता तो.
त्र्यंबक
हा,
बसताच येईन मला.
काय झालं
काय गुडघे गेली
उडीचा खेळ
मग आता?
आता काय जात
भजन होईल.
मग जाणार कमीच काय काही.
मग आपल्याला देवा.
दर्शनाची व्यवस्था होईल. आलेल्या पोलीस प्रशासनाला ही विनंती आहे, देव आतमध्ये आल्यानंतर उडीचं तुकाराम तुकाराम भजन झाल्यानंतर दर्शन रांगेची व्यवस्था या ठिकाणी व्यासपीठाजवळ लावायची आहे. पोलीस प्रशासनाला ही विनंती आहे. याशिवाय जी गावातली तरुण मंडळी यांना विनंती आहे, आता ज्या ठिकाणाहून टाळकरी घोडा वगैरे जाणार आहे तिथे जर मोठे दगड असतील, काही कचरा असेल, काटे वगैरे असतील तर ते आत्ताच वेचून घ्यावे.
व्हिडिओ काढ थोडा असा.